मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमाला मुरांबा विकण्याच्या ठिकाणी घेऊन येतो आणि तिला म्हणतो की आपण पोहोचलो, मी तुम्हाला सर्व सामान लावून देतो. भूषण टेबलवर सगळं सामान तिला लावून देतो आणि तिला म्हणतो, वहिनी आता विका तुम्ही मुरंबा, आता इथे कोणीच तुम्हाला ओळखणारं नाहीये आणि मी पण चाललोय, आता तुम्हाला हवा तसा मुरंबा विका. इकडे अक्षय पण शशिकांत मुकादमांना घेऊन कंपनीत पोहोचलेला असतो. मग तिथे अक्षय गाडीचा दरवाजा उघडतो, शशिकांत मुकादम खाली उतरतो आणि त्याला म्हणतो की मी दोन तीन तास माझी मीटिंग चालणार आहे, त्यामुळे तू इथेच थांब. दोन तीन तास मीटिंग चालणार आहे म्हटल्यावर अक्षय म्हणतो की मी एवढ्या टाईममध्ये रमाकडे जाऊन येईल, म्हणून तो भूषणला फोन करतो आणि विचारतो काम सुरू झालंय का? मग लगेच भूषण म्हणतो हो हो वहिनींनी काम सुरू पण केलंय. अक्षय म्हणतो मी येतो तिकडे, तसं रमाला आपल्या मदतीची गरज नाही, पण येतो मी. मग त्यानंतर भूषण अक्षयला विचारतो की तो गॉगलवाला मुकादम, मग लगेच अक्षय सांगतो की त्याला दोन तीन तास मीटिंग आहे, तो येणार नाही इकडे, त्यामुळे मी येतो तिकडे. मग भूषण म्हणतो ये लवकर. अक्षय फोन ठेवून तिकडे जायला निघतो. इकडे रमा स्वतःलाच कॉन्फिडन्स देत असते आणि म्हणत असते, रमा आज तू सगळा मुरांबा विकायचा आहे, आज मुरांबा नाही जसं काय सोनं विकते असा तो मुरांबा विकायचा आहे, सर्व मुरांबा विकू शकते आणि तो विकायचाच आहे. ती म्हणते की रमा, प्रत्येक व्यवसाय करणाऱ्यावर ही वेळ येत असते, त्यांना कधीतरी गिरायकांसमोर उभं राहायचं असतं, ही न लाजता न डगमगता. लोकांना माहीत नाही तू मुरांबा विकते की माती, पण तुझ्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास त्यांना हे घ्यायला लावेल आणि तुला हे करायचंच आहे. ती मनाशी ठाम ठरवते आणि मुरांबा विकायला चालू करते. ती खूप गिऱ्हाईकांना आवाज देते पण कोणी तिच्याकडे येत नाही. तिला आठवतं की अक्षय रात्री म्हटला होता की अशी घोषणा हवी की आणि ती ऐकताच लोकांना लगेच वाटलं पाहिजे की हा मुरंबा खाल्ला पाहिजे, हे तिला आठवतं आणि ती माईक हातात घेऊन एक जोरदार नवीन सुरुवात करते. मीटिंगमध्ये शशिकांत मुकादम वर्करसोबत बोलत असतो. तो असतो की आता काय कंप्लेंट आहेत तुमच्या? मग लगेचच एक जण म्हणतो की सर तुम्ही जो शेप दिला आहे हा प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा नाही आहे आणि ती आमच्याकडून खूप फुकटची कामे करून घेतात आणि माल पण खूप वाया जातो आहे. लगेच त्यावर अभिषेक म्हणतो की ह्या शेपची निवड मी केली आहे म्हणून तुम्ही कंप्लेंट करताय का? लगेच तो म्हणतो की नाही सर तसं नाही, पण ते काम करताना आम्हाला शिव्या पण देतात. मग शशिकांत म्हणतो की काय झालं मग शिव्या दिल्याने तुम्हाला भोकं पडतात, तो तुमचा सिनियर आहे, खायच्या थोड्या शिव्या. त्यावर तो वर्कर म्हणतो की अक्षय सर होते त्यावेळेस कोणी कुणाला वाईट शब्दसुद्धा बोलत नव्हतं. हे ऐकल्यावर अभिषेक खूपच चिडतो आणि म्हणतो की एक मिनिट, तुमची बाजू ऐकली, आता शेफ सरांची बाजू ऐकून घेऊया. मग लगेच शेफ सर बोलायला लागतो. तो म्हणतो की सर मी खूप अनुभवी आहे पण इथे कोणी माझं ऐकतच नाही. त्यावर तो वर्कर चिडतो आणि म्हणतो की हा खोटं बोलतोय, कुठे अक्षय सर, आम्हाला अक्षय सरांना भेटायचं आहे. आणि सगळेच.
नाव घ्यायला लागतात. त्यावर लगेच शशिकांत चिडतो आणि मग त्यांना म्हणतो, काय अक्षय सर अक्षय सर लावलंय, तुमची लायकी आहे का अक्षय सरांचं नाव घ्यायची? मग लगेच तो वर्कर म्हणतो, सर अक्षय सर होते तरी ते धाक तरी होता, त्या आता कुणाला कुणाचा धाकच राहिलेला नाही आणि क्वालिटी पण बिघडत चालली आहे. त्यावर शशिकांत अजूनच चिडतो आणि म्हणतो, तुम्हाला धाक पाहायचा आहे, मी माझ्या मुलाची काय अवस्था केली आहे तुम्हाला माहिती आहे का? मग तो लगेच अक्षयला फोन करतो, पण अक्षय फोनच उचलत नसतो. इकडे अक्षय आणि भूषण लांबून बघत असतात की रमा मुरंबा कसा विकते ते. त्यात अक्षयला शशिकांतचा फोन येतो, पण तो उचलत नाही. तो म्हणतो, आता रमा महत्त्वाची आहे आणि रमा पण माईक हातात घेऊन खूप आनंदाने आणि मोठ्याने घोषणा द्यायला सुरुवात करते. ऐका हो ऐका, एकदा प्रेमाचा मुरांबा खाल तर पुन्हा याल. आज एकटे आलात, उद्या शंभर जणांना घेऊन याल. शंभरला एक बरणी, एकशे ऐंशीला दोन बरण्या, अशा मोठ्या मोठ्याने घोषणा असते. त्यानंतर एक माणूस तेथे येतो आणि तिला विचारतो, मॅडम तुम्ही काल तर तुम्ही पन्नास रुपयाला एक बरणी देत होतात. तर लगेच रमा म्हणते, काल आमचा पहिला दिवस होता ना, त्यामुळे आम्ही पन्नासला एक बरणी दिली. आजची जी किंमत आहे ती पण खूप कमी आहे, तशी याची किंमत खूप जास्त आहे. मग तो माणूस म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, विका विका, असे म्हणून तेथून निघून जातो. मग रमा विचार करते की कोणीच येत नाही आहे. मग एक आयडिया करते आणि ती माईकवर छान गोष्ट सांगायला लागते. मग तिची गोष्ट ऐकून हळूहळू गिऱ्हाईक यायला लागतात. रमाची गोष्ट ऐकून खूप लोक तेथे जमा होतात. इकडून अक्षय आणि भूषण बघत असतात. भूषण अक्षयला म्हणतो, वहिनींनी शो हिट केला रे. मग लगेच अक्षय पण थोडासा इमोशनल होतो. त्यानंतर इकडे रमाकडे खूप गर्दी झालेली असते आणि त्यातलीच एक लेडीज रमाला म्हणते की अरे बाई, आता मुलांना पण शिकवावं लागेल, आतापर्यंत चवीची परंपरा लोकांनी जपली हो. मग रमाकडे मुरंब्याच्या बरण्या घेते आणि रमा तिला म्हणते, तुम्हाला जर मुरांबा आवडला, त्याची चव आवडली तर आम्हाला नक्की ऑर्डर द्या. मग ती म्हणते की कसं सांगायचं. मग रमा तिला अक्षयचा नंबर देते. त्यानंतर आदल्या दिवशी ज्या बाईने रमाकडून मुरांबा नेलेला असतो ती पण येते. मग रमा तिला ओळखते आणि म्हणते, ताई तुम्ही? मग ती म्हणते, काल नेलेला मुरांबा माझ्या मिस्टरांना खूपच आवडला, माझ्या मुलाला पण खूपच आवडला. आता मला तू दोन बरण्या दे आणि मला तुझा नंबरही दे, कारण कधी लागलं तर मग तुला ऑर्डर देता येईल. असं म्हटल्यानंतर रमा तिला खूप आनंदाने अक्षयचा नंबर देते. त्यानंतर रमाकडे खूप गिऱ्हाईक यायला सुरुवात होते. इकडे अक्षय भूषणला म्हणत असतो की मला माहीत होतं रमा हरायची नाही, अशी परिस्थिती असल्यावर रमा पदर खोचून उभी राहील. त्यातच त्याला लगेच शशिकांतचा फोन येतो. अक्षय त्याचा फोन उचलतो आणि म्हणतो, हा मालक. मग लगेच तो म्हणतो, कुठे होता इतक्या वेळ, मी केव्हाचा फोन करतोय. अक्षय म्हणतो, वॉशरूममध्ये होतो. आता वॉशरूमला पण जायचं नाही का, तिथे पण तुमचे फोन घ्यायचे का? मग लगेच शशिकांत म्हणतो की वर ये. मग अक्षय त्याला म्हणतो की वर कशाला मालक, मी वर येणार नाही. ज्या कंपनीतून मला अपमान करून बाहेर काढून दिलं त्या कंपनीत आता जोपर्यंत तुम्ही मला मान सन्मानाने बोलवत नाही तोपर्यंत मी आत येणार नाही, असं म्हणून फोन ठेवून देतो. इकडे शशिकांत वर्कर लोकांना म्हणत असतो की कुणाशी बोलत होतो मी माहिती आहे तुम्हाला? हा माझा ड्रायव्हर आहे आणि माझा ड्रायव्हर कोण आहे माहिती आहे? माझा मुलगा. माझ्या मुलाची मी अशी अवस्था करू शकतो तर तुमचं काय करू शकतो याचा विचार करा. आता परत कंप्लेंट घेऊन आला तर तुमच्या तंगड्या तोडून त्याची डिश करेल, असे म्हणून त्यांना खूप रागाने तेथून काढून देतो. जान्हवी आणि आनंद डान्सची प्रॅक्टिस करत असतात आणि जान्हवीला आनंद सांगत असतो की डान्स कसा करायचा ते आणि तिची प्रॅक्टिस घेत असतो. आणि तेवढ्यातच तेथे रेवा येते आणि मग रेवा म्हणते की हे काय चाललंय. मग आनंद तिला खूप चिडून म्हणतोय की काय गं रेवा, तुझं काय आहे? मग म्हणते की मी फक्त विचारते की काय चाललंय. मग जान्हवी तिला म्हणते की आपल्या बंगल्यांची सोसायटी आहे ना, त्यात डान्स कॉम्पिटिशन आहे, त्याच्यासाठी मी प्रॅक्टिस करते. रेवा म्हणते मला का कोणी नाही सांगितलं? त्यावर लगेच जान्हवी म्हणते की तू मुकादम नाही आहेस ना, म्हणून कदाचित तुला नसेल सांगितलं, पण एनिवे घरातून किती पण लोक पार्टिसिपेट करू शकतात. रेवा म्हणते की मी पण पार्टिसिपेट करणार. मग लगेच जान्हवी म्हणते तू? रेवा म्हणते हां मी पण करणार, मी ह्या घरात राहते आणि मला पण तेवढाच हक्क आहे. जे हे बोलणे ऐकून जान्हवी म्हणते हिच्याकडे हा कॉन्फिडन्स कुठून येतो काय माहीत. एनिवे तू पार्टिसिपेट कर, पण तरी पण ह्या कॉम्पिटिशनमध्ये मी जिंकणार. मग रेवा पण तिला चॅलेंज देते आणि मग जान्हवी तिला डान्स करायला लावते. मग रेवा डान्स करते पण लगेचच थकते. जान्हवी म्हणते थकली पण, आणि मग जान्हवी डान्स करायला लागते. आनंद पण खूप शिट्ट्या वगैरे मारतो आणि तिच्याबरोबर डान्स करायला लागतो. हे बघून रेवाला खूपच राग येतो आणि ती तिथून निघून जाते. आणि आनंद खूपच आनंदाने खूप डान्स करत असतात. इकडे रमा विचार करत असते, यांनी इथे थांबायला पाहिजे होतं, मी काय करते कसं करते हे बघायला पाहिजे होतं, हे असते तर यांना किती बरं वाटलं असतं, असा विचार रमा करत असते. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो की काय विकताय तुम्ही? मग लगेच रमा म्हणते मुरंबा. मग तो एक बाटली हातात घेतो आणि म्हणतो प्रेमाचा मुरंबा देणार का आम्हाला तुमच्या हाताने? तुम्हीच भरवा ना. हे पाहून रमाला खूपच राग येतो. इकडे अक्षय आणि भूषण पण खूप चिडतात. त्यानंतर रमा त्याला म्हणते काय करताय तुम्ही? तुम्ही छेड काढताय का? तुम्ही अशी कुणाचीही छेड नाही काढू शकत. त्यावर तो म्हणतो मी कुठं काय करतोय, मी फक्त विचारतोय काही डिस्काउंट बिस्काउंट देणार का आम्हाला? मग हे ऐकल्यावर भूषण तर खूपच चिडतो आणि तो जायला निघतो, पण अक्षय त्याला जाऊ देत नाही. मग भूषण म्हणतो अरे तो वहिनीला छेडतोय, बायको आहे ना तुझी. त्याला म्हणतो थांब तू, ती करेल मॅनेज. त्याचं बोलणं ऐकून इकडे रमा खूपच चिडलेली असते. ती त्याच्या जोरदार कानामागे एक ठेवून देते आणि मग तो बोलतो की तू असं नाही करू शकत. त्यावर लगेच रमा दुसरी पण लावते आणि त्याला चपलाने खूप मारून तेथून काढून देते.
इकडे अक्षय आणि भूषणला हे पाहून खूपच बरं वाटतं. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय आणि रमा मुरांब्याची बरणी घेऊन आई आजीकडे येतात. आई आजी त्याच्यावरचं नाव वाचतात, प्रेमाचा मुरांबा, आणि मग विचारतात काय आहे हे. मग अक्षय म्हणतो की आजी, हा आम्ही आजपासून नवा बिझनेस सुरू केला आहे मुरांब्याचा. रमा म्हणते आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे. मग ते दोघेही आशीर्वाद घेण्यासाठी खाली वागतात, तर आजी त्यांना आशीर्वाद न देता एका साईडला होतात. तर मग त्या दोघांना खूपच वाईट वाटतं. मग ते दोघे तिथून निघून जातात. ते गेल्यानंतर आई आजी त्या बरणीतला मुरांबा चाखून पाहतात आणि म्हणतात की तुम्ही दोघेही माझ्यासारखीच खूप जिद्दी आहात, हा व्यवसाय तुम्ही यशस्वी करून दाखवाल. हे सगळं रमा अक्षय ऐकत असतात आणि त्यांना पण खूप बरं वाटतं. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.